हाय, नमस्कार. आज आपली पहिली टीप आहे टाकाऊपासून उपयुक्त पदार्थ कुठला बनवायचा ते आता आपण बघूया. तर कांदे, बटाटे, लसूण आपण आता उन्हाळ्यात वाळत घालतो, खूप आणतो आपण साठवण्यासाठी. वाळत घालताना त्याच्या ना साली बऱ्याचशा अशा निघून जातात, मग ते आपण फेकून देतो. तर पहा, लसूण पण मी वाळत घातलेला आहे, लसूण कमी लागतो आणि अजून मी भरणार आहे. तर आता यांच्या साली मी बाजूला जमवून ठेवणार आहे. त्याचबरोबर आत्ता वेफर्स खूप जणं करतात किंवा बटाट्याचे चकल्या, पापड वगैरे करतात, तेव्हा त्याची सालं ना तशीच राहतात आणि ती ना आपण फेकून देतो, तर ती फेकायची नाही. तर पहा, मी इकडे वेफर्स करायला घेतले, तर या बटाट्याची सालं ना मी काय केले, एका ताटात घेतली आणि ती ना सुकवून ठेवली. त्याचप्रमाणे त्याचबरोबर कांदे बटाट्याची पण सालं सुकवून ठेवलेली आहेत. आता हे मला इनडोअर आउटडोअर प्लांटला उपयोगी पडणार आहे. पण ते कशाप्रकारे आपण साठवून ठेवायचं, अगदी 5-6 महिने आरामात जातील, तुम्ही भरपूर साठवून ठेवू शकता. तर आता हे सुकवून चांगलं ऊन दाखवले त्याला 2-3 ऊन आणि बारीक करून घेतलं मिक्सरमधून. तर आता या सालींचा उपयोग म्हणजे आपल्या प्लांटसाठी करायचा, कारण खूप न्यूट्रिएंट्स मिळतात प्लांट्सना यापासून. आपल्या घरी जे शो प्लांट्स असतात, इंडोर प्लांट्स असतात, तर त्यांच्यासाठी पण खूप उपयोगी आहे हे खत. बटाट्याच्या सालीपासून झाडांना पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस मिळते. शिवाय मातीचा कस चांगला सुधारतो, त्यामुळे झाडांना ना फुलं पटापट येतात, चांगली होतात, चांगली ग्रोथ होते. शिवाय आपला जो कांदा आहे त्याच्या सालीपासून त्यांना मिनरल्स मिळतात, शिवाय विटॅमिन्स मिळतात. प्लांट्सची ना पानं पिवळी पडत नाहीत त्याच्यामुळे, तर हिरवीगार राहतात. आता लसूणच्या सालीचा उपयोग तर लसूणचा वास उग्र असतो, त्याच्यामुळे काय होतं, किडे वगैरे आपल्या झाडांच्या मुळाशी येत नाही, मातीत येत नाहीत, त्याच्यामुळे त्याला इन्फेक्शन होत नाही, प्लांट्सना फंगस होत नाही, बॅक्टेरियल इन्फेक्शन होत नाही, मुळं चांगली राहतात. गार्लिकचा स्ट्रॉंग अरोमा असल्यामुळे तिकडे मच्छरसुद्धा फिरकत नाही, मच्छरसुद्धा होत नाही. महिन्यातून एकदा हे झाडांना घातलं तर छान झाडांची ग्रोथ होऊन जाते. माठातल्या पाण्याला ना वास येतो, आपण तुरटी फिरवतो पण कधी कधी ना त्याला नीळ बसते माठाला, मग त्याच्यासाठी आपण एक वेगळं पाणी चार्ज करण्याची आयडिया करायची आहे. तर माठ आधी आपण नेहमीप्रमाणे स्वच्छ धुवून घ्यायचं, खूप काही त्याला लावायचं नाही, फक्त एक स्क्रबर घ्यायचं किंवा नारळाची शेंडी त्याने क्लीन करायचं, नंतर भरून घ्यायचं पाणी. तर हे माठातलं भरलेलं पाणी आपण जेव्हा जेव्हा भरतो ना तेव्हा त्याच्यात ना एक सिल्वरचा तुकडा टाकायचा, म्हणजे चांदीचा तुकडा किंवा चांदीची तार असं टाका. जे प्युअर चांदी असेल ते मिक्स असेल ती नका टाकू. तर याच्यामुळे काय होतं, आपल्याला पाणी सिल्वर चार्ज होतं, म्हणजे चांदीमध्ये पॉझिटिव्ह आयन्स असतात, त्याच्यामुळे बॅक्टेरिया किल होतात, जर्म्स होत नाही पाण्यामध्ये. शिवाय माठाला ना वाससुद्धा येत नाही यामुळे. अशा प्रकारे टाकून ठेवायची आणि आपण माठ धुतो तेव्हा धुवून घ्यायची. यामुळे आपली पचनक्रियाही सुधारते, त्याच्यामुळे चांदी आरोग्याला चांगलीच असते. आणि काय आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरी चांदीची ग्लास घेणं शक्य नाही, कारण सध्या ना चांदी महाग आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला परवडेल असं नाही चांदीची ग्लास वापरणं. त्याच्यामुळे ही आयडिया आपल्याला बरी पडते का चांदी आतमध्ये माठामध्ये टाकली तुकडा किंवा तार, तर ते पाणी ना घरातल्या सर्वांना मिळतं चांदीयुक्त पाणी. तर तुम्ही पण करून बघा हे नक्की. किचनमधल्या वेगवेगळ्या सुऱ्या वापरताना धार काढण्याचा फार प्रॉब्लेम येतो, पण अशी एक सुरी तुम्ही ठेवा, जशी याला दात दात आहे तशी एक सुरी जर ठेवली तर त्याला अजिबात धार करायची गरजच नाही. मी कधीच या सुरीला धार करत नाही, कारण त्याचे जे दात आहेत जे स्पाईक, त्यामुळे ना कोणतीही गोष्ट सहज चिरली जाते, कापली जाते. तर ही सुरी ना नक्की तुम्ही किचनमध्ये ठेवा. तर आता याचे मी तुम्हाला उपयोग दाखवते कसे करू शकतो आपण काय काय ते. तर ही अशी छोटीशी सुरी आहे ना, ती आपण फळांची सालं काढण्यासाठी, इवन फळं कापण्यासाठी सुद्धा वापरू शकतो आणि अगदी सहज होतं आणि पटापट होऊन जातं. तर पहा इकडे मी खरबूज घेतलेला आहे, तर ते साईडने त्याचे सालं काढणं फार कठीण जातं, कारण कडक सालं असतात. तर या सुरीने अगदी सहज होऊन जातं. तर पहा, आणि सालं काढून सहज कापतासुद्धा आलेलं आहे. तर धार न करता ही सुरी आपण फळांसाठी सुद्धा वापरू शकतो अगदी सहजरित्या. तर फळं पटकन कापून झालेली आहेत. त्याशिवाय गाजराचं अगदी थिन साल आपण काढू शकतो, ते पहा कसं काय ते, कारण गाजराचं जाड साल काढलं तर सगळं सत्व निघून जाणार आहे त्याच्यातलं. त्यामुळे या प्रकारे जर आपण साल काढली गाजराची तर अगदी वरचं अगदी थिन लेअरच जाणार आहे निघून आणि गाजर पहा अगदी स्वच्छ झालेले आहे. या सुरीचा असाही उपयोग होऊ शकतो. मिरचा, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर हे सुद्धा सहज कापता येणार आहे. शिवाय काय होतं, जेव्हा आपण असा हातात कांदा बारीक चिरायला घेतो बघा, खूप असा बारीक करायचा असतो त्यावेळी, तर तेव्हा आपलं बोट कापण्याची किंवा चिरण्याची भीती नसते. तर या सुरीने सहज अगदी आपल्याला बारीक कांदा कापता येतो किंवा टोमॅटो कापता येतो, छान होऊन जातं. तर यापुढे बिनधारेची अशी एक सुरी नक्की आपल्या प्रत्येकीच्या किचनमध्ये असेल तर खूप युजफुल ठरेल ती. जर आपल्याला कधी घाई असेल तर आपण कुकरला तांदूळ लावतो, काही जण तर रोजच लावतात. आपण भात काय होतं ना, खूप चिकट होतो किंवा नवीन कोण असेल, नवशिकी जर मुलगी असेल तर तिला ना समजत नाही भात कसा करायचा, मग तो चिकट होऊन जातो. तर आपण तांदूळ जेव्हा आता नवा तांदूळ असेल तेव्हा पाण्याचं प्रमाण कसं टाकायचं, तर दीडपट टाकायचं आणि जर जुना तांदूळ असेल तर दुप्पट टाकायचं, किंवा मग बोटं बुडवून त्याचं आपलं पहिलं पेर असेल तेवढा घ्यायचं, तेवढं पाणी घ्यायचं आणि मग कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या. तर पहा मी त्याप्रमाणे लावलेला आहे. आता आपण भात बघूया. अगदी 2 शिट्ट्या झाल्या ना का पूर्ण शिट्टी पडू द्यायची, मध्येच उघडायचं नाही. तर पूर्ण शिट्टी पडल्यावर मी उघडलेला आहे आणि आता भात आपण बघूया कसा झालेला आहे. तर पहा अगदी मोकळा झालेला आहे. काही वेळा खाली पाणी राहतं तसं सुद्धा राहिलेलं नाही, अगदी सुटसुटीत मोकळा झालेला आहे हा भात.
उन्हाळ्यात आपण ना कैरीचे वेगवेगळे पदार्थ बनवतो, कैरी साठवून ठेवतो, पण कधी कधी काय होतं, ह्या आपटलेल्या किंवा डॅमेज झालेल्या कैऱ्या असतात ना, त्या फेकून देतात, त्याला बुरशी येते. तर त्याच्या आधी आपण काय करायचं, बाजारातून आणा किंवा तुमच्याकडे झाड असेल त्याच्या कैऱ्यांचा वापर कसा करायचा, अगदी वर्षभर आपण टिकाऊ कैरी बनवू शकतो. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या कैऱ्या, त्याची सालं काढून घ्यायची, धुवून कोरड्या करून मग सालं काढा आणि त्याच्यानंतर ना असे उभे काप करा. जेवढे तुम्हाला पातळ जाड, अगदी जाड ठेवले तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे जेवढ्या कैऱ्या असतील त्याचे काप करून ठेवायचे आहेत आपल्याला. काप केल्यानंतर त्याच्यात ना मीठ टाकायचं आहे. तर जरा जास्त आंबट असेल कैरी तर जास्त मीठ टाका आणि मिक्स करायचं आहे. आणि याला ना 3 ते 4 उन्हं दाखवायची आहेत. 3 ते 4 उन्हात एवढ्या छान मस्त कडक हे आंबोशी होऊन जाते आणि ही मिठातली आंबोशी अगदी वर्षभर टिकते. तुम्ही वरणात घाला, मच्छी खाणारे असतील तर ते लोकं सुक्या मच्छीतसुद्धा ही आंबोशी टाकतात. तर छान असं काचेच्या बरणीत भरून ठेवा, तुम्हाला ना वर्षभर उपयोगी येईल. कोणीही सांगणार नाही का ही फेकायची जी कैरी होती त्याची ही आंबोशी आम्ही बनवून ठेवलेली आहे. तर नक्की हे तुम्ही करून पहा. उन्हाळ्यात ना पाईप तापतात सगळे, आपल्या नळाला पाणी खूप गरम येतं आणि ना सहन नाही होत, डायरेक्ट आपण पाय घालू नाही शकत पाय धुवायला किंवा मग हात धुवू नाही शकत. तर त्यामुळे ना नेहमी आता उन्हाळ्यात एक बालदी भरून सकाळीच पाणी भरून ठेवायचं. ही बालदी भरून ठेवली का नॉर्मल टेम्परेचर होतं पाण्याचं आणि आपल्याला केव्हाही बाहेरून आलं तर हातपाय धुवायला ना सोपं पडतं, पाणी गरम नसतं, अगदी नॉर्मल टेम्परेचर असतं. तर उन्हाळ्यात नेहमी एक बालदी नक्की भरून ठेवायची बाथरूममध्ये, ती म्हणजे सगळ्यांनाच उपयोगी येईल आणि हातपाय भाजणार नाही गरम पाण्याने. आजच्या ह्या टिप्स सगळ्या साध्या सोप्या होत्या, परंतु खूप उपयुक्त आहेत, सगळ्यांसाठी उपयुक्त आहेत. तर तुम्ही नक्की ह्या सगळ्या टिप्स करून बघायच्या आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.